वायनाड पोटनिवडणुकीत प्रियंका गांधी विजयी झाल्यानंतर 28 नोव्हेंबरला त्यांनी खासदारकीची शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी व खासदार प्रियंका गांधी यांचं एक छायाचित्र समाज माध्यमांवर चांगलंच व्हायरल झालंय. या छायाचित्रात कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज यांना काँग्रेसनं मागच्या रांगेत उभं करण्यात आल्याचं दिसतंय. यावरूनच विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सतेज पाटलांनी केलेल्या अपमानानंतर आता पुन्हा एकदा काँग्रेसच्या राहुल गांधींसारख्या पक्षातील वरिष्ठ नेत्यानंच छत्रपतींच्या गादीचा पुन्हा अपमान केलाय. पाहुयात राहुल गांधींनी केलेल्या या कृतीचे नेमके पडसाद काय उमटलेत ते. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. प्रियंका गांधी यांनी हातात संविधान घेऊन लोकसभेत शपथ घेतली. शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन काँग्रेसकडून राजकारण केलं जातं. मात्र शाहू महाराजांचा वारसा ज्यांच्याकडे आहे त्या कोल्हापूरची शान असणाऱ्या खासदार शाहू छत्रपती यांचा काँग्रेसकडून वारंवार अपमान केला जातोय, अशा तीव्र भावना कोल्हापूरकरांनी व्यक्त केल्यात. त्याचं कारणही तसंच आहे. काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्त्याला नाराज करून निवडणूक लढवणं मान्य नसल्यामुळं कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून मधुरिमा राजे छत्रपती यांची उमेदवारी मागे घेण्यात आली. मात्र कोल्हापुरात मधुरिमा राजे यांनी अचानक उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानं काँग्रेसमध्ये खळबळ उडाली. शाहू महाराज छत्रपती हे मधुरिमा राजेंना त्यांच्या समोर सही कर असं सांगताना व्हिडिओत दिसत होतं. तर सतेज पाटील मला तोंडघशी का पाडलं, लढायचंच नव्हतं तर आधीच सांगायचं होतं, हे बरोबर नाही महाराज असं म्हणताना दिसत होते. यावरूनच सतेज पाटलांनी शाहू महाराजांचा अपमान केला. इतकंच नाही तर मधुरिमा राजे यांनाही दम नाही तर कशाला उभे राहिलात असा सवाल करत दम भरला. काँग्रेसनं छत्रपतींच्या गादीला दिलेली ही पहिली अपमानास्पद वागणूक होती. मात्र यावरच न थांबता पुन्हा एकदा राहुल गांधी व प्रियंका गांधी यांच्या बाजूला एक खुर्ची रिकामी असताना देखील शाहू महाराज यांना या काँग्रेस नेत्यांनी मागच्या रांगेत उभं केलं. याचे फोटो सोशल मीडियात चांगलेच व्हायरल झाले. छत्रपतींच्या घराण्यापेक्षा गांधी घराणं मोठं आहे का? किमान छत्रपतींच्या गादीला तरी मान देण्याची दानत काँग्रेस नेत्यांमध्ये नाही का? अशा तीव्र आणि संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या गेल्या. आता काँग्रेसकडून वारंवार अपमान झाल्यावर छत्रपती शाहू नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. कोल्हापूरच्या छत्रपतींच्या गादीचा अपमान करणाऱ्या काँग्रेसची वागणूक ही तंतोतंत औरंगजेबाच्या वागणुकीशी मिळती जुळती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ते कसं ते देखील पाहूयात.
छत्रपतींच्या आग्रा भेटीतील एक प्रसंग इथे या निमित्तानं सांगावासा वाटतो. औरंगजेबाच्या दरबार भेटीला शिवरायांसारखा दख्खनचा राजा तख्तापुढे बाणेदारपणे उभे राहिला, जे की औरंगजेबाचा खरा मनसुबा शिवरायांचा अपमान करण्याचाच होता. मात्र महाराजांनी हा मनसुबा सपशेल उधळून लावला. यानंतरही आग्र्याच्या दरबारात एका मागोमाग होत गेलेले अपमान शिवरायांना अतिशय असह्य झाले, ते त्यांनी सहनही केले. मात्र माझ्या मावळ्यांनी पराभव केला त्या सरदाराचा या दरबारात यथोचित सन्मान होतोय या घटनेनं शिवाजी महाराज प्रचंड क्रोधित झाले आणि महाराजांनी औरंगजेबाकडे पाठ फिरवून तडक दरबार सोडला. अंगावर शहारा आणणारा आणि छत्रपतींच्या राजगादीचा सन्मान कसा दाखायचा हे दाखवणारा हा प्रसंग. Hindu राष्ट्राचं वैभव असणाऱ्या छत्रपतींच्या गादीचा आणि त्यांच्या वंशजांचा यथोचित सन्मान करणं ही राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वच पक्षांची आणि नेत्यांची जबाबदारी आहे. अशा वेळी काँग्रेसचे नेते छत्रपती शाहूंना दम भरतात, तर एकीकडे काँग्रेसचे हायकमांड छत्रपतींना मागच्या रांगेत उभं करतंय. आपल्याला माहिती की महाविकास आघाडीतील घटक असणाऱ्या उबाठा गटाच्या खासदार संजय राऊत यांनीही छत्रपतींच्या वंशजांकडे पुरावे मागण्याचं दुस्साहस केलं होतं. तर नुकत्याच झालेल्या प्रचार सभांमध्ये शरद पवार यांनी महाराजांच्या पूजनाला नकार दिला होता. 2016ला तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कोल्हापूरचे छत्रपती संभाजी राजे यांना राष्ट्रपती नियुक्त सदस्य म्हणून राज्यसभेवर नियुक्ती दिली. मात्र 2022ला महाविकास आघाडीत मुख्यमंत्री असणाऱ्या उद्धव ठाकरेंनी शब्द देऊन देखील छत्रपती संभाजी यांना राज्यसभा उमेदवारी नाकारत एका अर्थानं त्यांचा अपमानच केला. त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घेऊन राजकारण करायचं, तर दुसरीकडे छत्रपतींच्या गादीचा अपमान करायचा असं धोरण स्वीकारणाऱ्या महाविकास आघाडीला यंदाच्या विधानसभा निवडणुकात Maharashtra तील जनतेनेच घरी बसवलं यात शंका नाही. तरी देखील काँग्रेस वारंवार राजगादीचा अपमान करताना दिसतंय. ही प्रवृत्ती मुघल किंवा ब्रिटिशांपेक्षा वेगळी नाही. त्यामुळे प्रत्येक मराठी माणसानं त्यांच्यापासून सावध राहण्याची आता गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूरच्या छत्रपतींनी खासदारकी त्यागून काँग्रेसला धडा शिकवावा की आणखी काय करावं? तुमची या विषयावरची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.